सर्वांना सर्वप्रथम दंडवत प्रणाम. मी धनश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. शासकीय कार्यालयामध्ये स्वामींचा अवतार दिन कसा साजरा करायचा या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच या व्हिडिओला विशेष म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या व्हिडिओला मिळाला आणि त्यात कमेंटसुद्धा खूप बऱ्याचशा चांगल्या चांगल्या आलेल्या आहे आणि सगळ्यांनी पॉझिटिव्हच कमेंट्स केल्या आहे. त्याबद्दल त्यांनासुद्धा thank रिप्लायसुद्धा केला आहे. पण ज्यांना कोणाला रिप्लाय मिळाला नाही त्यांना लवकरच मिळतील, पण व्हिडिओमध्ये मी त्यांना पण thank you म्हणेन.
सकाळी छान लवकर उठून दरवाजासमोरची जागा झाडून पुसून स्वच्छ करून घेतली. त्यानंतर छान रंगोळी काढून घेतली. बघा किती सुंदर दिसतंय. असं छान डेली केलं ना तर खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, घराला आणि मनाला अगदी प्रसन्न वाटतं. त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली, देवाला स्नान ओटी वगैरे करून घेतली. त्यानंतर आज दरवाजामध्ये मी दिवे लावलेले होते, फूल ठेवलेलं होतं आणि हे सगळं बघितल्यानंतर ना खरंच खूप सुंदर दिसतं. असंच जर रोज केलं ना तर आपलं माइंडसुद्धा फ्रेश असतं, प्रसन्न असतं, कारण बघता क्षणी निगेटिव्हिटी निघून जाते. आणि हे सगळं करण्यामागचं कारण म्हणजे साफसफाई, नीटनेटकेपणा हे सगळं असतं. त्यानंतर माझी ओटी झालेली होती आणि विडा आणि प्रसाद काढायचा बाकी होता, तो सुद्धा काढून घेतला. पुढे पूजा करत असताना घाई नको, हे कुठे ठेवलं ते कुठे ठेवलं, त्यापेक्षा आधीच आपण सर्व साहित्य काढून ठेवलं ना की बरं पडतं. 12व्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भडोच येथे 1142 भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष रविवारी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार झालेला होता. त्यांचे वडील विशाळदेव हे भडोचचे राजा मल्लनदेव यांचे प्रधान होते. त्यांच्या आईचे नाव मल्लानदेवी हे होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मनाव हरिपाळदेव असे होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांना ईश्वराच्या पंचावतारापैकी पाचवा अवतार मानले जाते. लीळाचरित्र या मराठीतील पहिल्या चरित्र ग्रंथाचे ते नायक म्हणून इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. तारुण्यात आल्यावर हरिपाळदेव यांचा विवाह कमळाईसा यांच्याबरोबर झाला होता. त्यांच्या काळात त्यांनी युद्धातही पराक्रम गाजवला होता. वैदिक परंपरेला नाकारून सर्वांना मोक्षाचा सन्मान अधिकार देणारे चक्रधर स्वामी हे महाराष्ट्रातील पहिले ज्ञात समाजसुधारक हे होते.
जेव्हा जेव्हा ज्या ठिकाणी धर्माची ग्लानी होते, म्हणजेच लोकधर्म आचर्य नासे होतात किंवा परंपरेने चालत आलेल्या ज्ञानात भेसळ होऊन ते लुप्तप्राय होते, तेव्हा एका अवताराची अस्थिपरिप्राय समाप्त होते. तेव्हाच भगवान दुसरा अवतार धारण करतात. इतक्या वर्षानंतर अवतार होईलच अशी त्याला काळाची काहीच मर्यादा नसते. दुसरे असे की दृष्टीचक्र अव्यक्त परब्रह्म परमेश्वराच्या जीवनोद्धार प्रवृत्तीनुसार चालू आहे. त्यांचा तो सर्व व्यापार चेतन देवता शक्तीद्वारच चालत असतो. दृष्टी रचना प्रवृत्तीच्या अंतर्गत नियमानेच होते व सृष्टीचक्राची सर्व व्यवस्था त्या शक्तीच सांभाळतात. म्हणून त्यांच्या मूळ प्रवृत्तीप्रमाणे ज्या ज्या वेळेला धर्माची म्हणजेच नीतीची ग्लानी होते तेव्हाच अवतार होतो. परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजेच सत्पुरुषाचे रक्षण, दुष्कृतांचा नाश व धर्माची स्थापना ही तीन प्रयोजने परमेश्वरांच्या अवतरण्याची आहेत. सत्पुरुषांचे खरे रक्षण म्हणजे मोक्ष देणे. त्याकरिता ज्ञानाची गरज असते. म्हणून जीवनाचा ज्ञान देणे हे परमेश्वराच्या अवतरण्याचे एक प्रमुख कारण आहे. दुष्कृत्यांचा नाश हे दुसरे प्रयोजन. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानात मूळ पदार्थ चार सांगितले आहेत. एक म्हणजे जीव, दुसरं म्हणजे देवता, तिसरं म्हणजे प्रपंच आणि चौथं म्हणजे परमेश्वर. परमेश्वर निर्गुण निराकार असा परमेश्वर अव्यक्त स्वरूपात असतो. प्रपंच अष्टभैरव देवतेच्या ठिकाणी होतो, म्हणजे पृथ्वी, आकाश, पाणी, अग्नी, वारा यांना प्रपंच म्हणतात. देवता देवता अव्यक्त स्वरूपात असतात, मात्र देवतांना स्वतंत्र ठिकाण असून आपापल्या स्वरूपात मर्यादेत त्या कार्यरत आहेत. देवतांची संख्या 81 कोटी 1.25 लक्ष 10 एक ब्रह्मांडात आहे. जीव ब्रह्मांड अनंत आहे. या अनंत ब्रह्मांडाला चैतन्य मायेच्या स्वरूपाने व्यापले आहे. शक्तियुक्त परमेश्वराला अव्यक्त स्वरूपातच कृपाशक्तीने परमेश्वराजवळ असलेला आनंद देण्याची प्रवृत्ती निर्माण केली. परमेश्वरानेही आपल्या जवळील आनंद देण्याची प्रवृत्ती स्वीकारली. जीव हा सर्वाधिकारी असल्यामुळे परमेश्वराच्या कृपेला पात्र होतो. 5 सप्टेंबर योगायोगाने आज माझा सुद्धा वाढदिवस होता. इथे केक आणलेला होता, तोच मी इथे कट करून घेत आहे.
त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. मंदिरातली देवपूजा झाल्यानंतर आम्ही आमची पेटपूजा करायला गेलो होतो. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.